मस्त इथे गरम गरम पाववडे तळते मी. सर्वांनी खायला या आमच्याकडे गरमागरम पाववडा स्पेशल. आमच्याकडे मसाले भात पाववडा. आता वाजले 5.
आवरलं तुझं?
आवरलं.
हां, चाल बरं. लय तुझे नाही हे झाले, हे दुखत ते दुखत, तुला 8-15 दिवस तिकडे सोडून देत, चाल.
ठीक आहे, ठीक आहे, चला मग माझ्या माहेरी सोडा मला.
चाल बरं, लय झालं.
चला.
बस.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी ना ड्रेस घातलेला आहे, हा मी घेतला होता ना पूजासोबत गेली होती तेव्हा, व्हाईट. चला आता आम्ही सर्वजण चाललो आहे सिन्नरमध्येच तळ्यातला भैरवनाथ महाराजांच्या मंदिराकडे. तर तिकडे खूप छान आहे, फिरायलाही चाललो, एन्जॉय करायला चाललो आणि त्याचसोबत पुढे तिथे एक सेलिब्रेशन पण होणार आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगते आणि दाखवते पण. तर आजचा पण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
थांब थांब, हिला नाही द्या थांबा.
आल्या आल्या अंशू मला मिठी मारले अंशूने.
ये बाय बाय, इकडे जा. गप्प बस.
मॅचिंग मॅचिंग आहे हा?
कोणाला देऊ? तुला देऊ काय तुला देऊ?
काय आणलंय बघ ना, मामाने पाहिलं का आणलं?
कोण आहे माझं आलं? माझं कोण आहे? अरे मी कोण, मला जो पा देईल त्याला देईल मी. पा कोण घेईल? पा कोण घेईल? जो पा घेईल त्याला मी घेईल.
<laughs> अंशू बघा दोघे दोघे.
आता एकच आहे, कोणाला देऊ पण आता? थांब ना.
सैनीच घेतली.
लय खाऊ गुल्ली एकदा सई लय खाऊ गुल्ली, पण जाऊ दे काय असू. चाय इतकी वेळ येत नव्हती, पण आता कॅडबरी पाहताच डायरेक्ट रंग पडत पार पान बी.
पर्स मध्ये पण लगेच कॅडबरी. आणि हे दोन, अरे हे बिचारे दोन आपले.
अरे तू कोणाच्या वाट्याचा आहे?
हा?
तू कोणाचा आहे?
तुझ्या आत्तू तुला घेऊन बसली पाय.
तू
काय तुला भेटली नाही ना, आल्या आल्या पहिले मिठी मारली.
जयाताई काय पापड वाळत घालताय का?
जय ताईचे पाय ना पापड व्यवस्थित एकदम.
खूप खूप पापड झाले आज तर.
बस ना.
उद्या तेवढे गायब होतील.
आणि शिवला नाही आणले ना हो, आपण तीनच आणले. आपल्याला काय माहिती सई इथे आहे. हा आता तुझ्या वाट्याची सईला दिली भू आम्ही, आम्हाला काय माहिती सई इथे आहे.
नाही नाही, त्याला कसं काय देणार आपण?
आम्ही तीनच आणल्या होत्या. आता जाऊ दे आरुषण, तू अर्धे अर्धी खाय. चालेल का? चालेल का?
त्याला माहिती आहे.
जाऊ दे आरुष, तू देतो ना अर्धी.
आणली त्याला ते काय उल्लू बनवतंय.
उल्लू बनवतंय.
एक द्या ना. माझा पण तोंड बारीक.
ए, तू काही छोटा आहे का?
एवढं एवढंच तोंड झालंय मला पण द्या ना. हो, असे काय करते?
हा सर्वात लहान बाळ आपला.
मी सगळ्यात लहानच आहे तुमच्या, सगळ्यात लहान मीच आहे.
हा ना.
बाळा, तू देशील?
हा, लेक देऊ राहिली बाई, लेक देते तुझी.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
किती वाजता आहे?
ए बाळा, काय करते?
बरोबर आहे. आणि आता त्यांना सोडवणार डायरेक्ट का?
लिपस्टिक लावतीये?
मग हिला
अशी नाही लावायची. लिपस्टिकचं काय काम आहे आपलं तिथं?
झोपताना पण माझ्या पैसे.
हो का? आवरलं का तुझं?
झोपताना कधी कधी आधी पैसे देते.
असंच होतं ते दिवशी. याच्यापेक्षा जास्त पाणी होतं. डायरेक्ट पाण्यात काम.
लय भारी बोलती ना. पप्पाला आवरा, शर्ट घाला चांगलं.
असं नको येऊ का मी? का बरं?
फोटोशूट करायचे.
फोटोशूट करायचं आहे आणि मग मला आता बरं, मला असं बघितलं नाही काय होणार आहे?
कोण कोण जास्त पळणार आहे का साईची तू तुझ्या आपण हराशेरी लाव. कोण अंशू पळेल कसं आहे हा? कोण जिंकल?
ऐक ना, मला एक सांग, मी असं येणार आहे, तुला पटलं तर मला घे, नाही तर मग मी घरीच राहतो.
नाही म्हणावा.
नाही.
मग?
चांगले शर्ट घाला आणि गाडीत जा.
चांगलं शर्ट घालून गाडीत जाऊ, पण मग मला जर हेच कपडे न्यायचं असलं तर?
हे कपडे बंद.
भंगार आहे. मग दुसरे कपडे घालू का?
भंगारे कपडे.
हा.
मग घे, आण बरं मला कोणते कपडे आणायचे.
कपाट कुठे?
कपाट कुठे तुला माहिती आहे का मला माहिती आहे? हा?
मम्मीला माहिती, मम्मी.
होय.
उठ ना, आवर ना. माझ्या आई झोपा काढते, उठ ना. काय ग, मला म्हणे ही पूजा सर्वजण ड्रेस घालणार आहे. आणला का मग आता?
म्हटलं आधी हिने नाही घातलं काय?
<laughs> हिने नाही घातला.
ना घाल ना, तुला ड्रेस घालायचा तो.
ए, चला टाइमपास नो. ए,
आईला काय माझा ड्रेस आवडला नाहीये. ती म्हणते खूप मोठे मोठे फुलं आहे.
ए, एवढा छान ड्रेस घालून घेऊन आली आणि घालायच घातला नाही हिने.
आणि हा
अगं बाई, तुझा सेम होऊन जाईल.
तिघी गाडी.
अगं नाही बसणार मला, तो बारीक आहे. नाही ना बसणार नाही.
मागं जा पहिले.
पूजा, तू चल मागं. ए, तुम्ही दोघं खाली उतरा.
चल, अमृता कुठे? जाऊ दे आता, चाल, टाइम झालाय.
अरे सगळे काही असे म्हणलं सगळ्यात उभे राहते.
बसू शकते मी.
हळूहळू.
चल माग जाय. हा जय बाई जाय माग.
चला चला बाबू, आम्हाला माग.
ताई तू जाय माग. चल हा जा तिघी माग.
पण
हा
जय ये मती.
तू पण माग. ठीक आहे ठीक आहे.
ताई बस.
चाल पूजा, तू पुढं बस पूजा.
सरक जय बस.
अंशुला यायचंय माझ्या.
थांब ना, तिला बसू दे ना आधी.
बसा लवकर.
जय मावशी, जय तुला बसू दे बाई.
आणि ये का
ए घे मॅप, घे ग हिला.
चाल अरुणा बस मध्ये चाल. पूजा तू पुढं बस. दादा तू बस अरुणा चाल.
अंशुला घे घे. हा काय घेतलं?
मी आलूची गोळी आणली. गोळी नकली गोळी खायची नाही, नकली गोळी आहे.
गोळी खायची आहे का ती? नकली गोळी आहे. नकली
असं
बाय गे, गाडीवर आहे ग, चल.
नाही नाही, बस
ते पण दर तुझ्याकडे आहे.
पूजीला पूजी पुढे बसते ना.
पर्स मध्ये ठेव ना मग.
ए, आम्ही जिंकलो, त्यांना म्हणा आम्ही जिंकलो.
आता एक तास झाला.
आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
आता मी कुठे माहिती का? भरून आता पैसे
आम्ही चाललो फिरायला, सांग ना त्यांना.
आम्हाला येऊन अर्धा तास झाला.
आम्ही चाललो.
तुम्हाला घ्या का थार?
आम्ही
ए, तुमच्या बाबाला म्हणा थार घ्या.
आम्ही आता टेरेसला बाहेरून हाताला चाललोय.
पाचला पण आले असणार.
हो, तळ्यातल्या भैरवनाथाला चाललोय ना,
दरवाजा लावेल ना सगळ्यांचे.
डोंगरावर.
डोंगर मध्ये
साक्षी सौरभ येणार आहे का ग? नाही ग, सौरभ पुण्याला आहे, साक्षी माहेरी आहे.
आणि मी त्या पिल्लांना
माहेरी आहे. तिच्या आईने लय आग्रह केलता बाई घरी या.
मला कॅडबरी देणार आहे.
पुन्हा एकदा आमच्या सर्वांची छोटीशी ट्रिप चालली आहे. सर्वजण एकत्र आल्यानंतर खूप गप्पा गोष्टी गोंधळ होतो ना. आम्ही सिन्नरमधील तळ्यातल्या भैरवनाथ महाराजांच्या मंदिराकडे चाललो आहे. मंदिर थोडंसं गावापासून दूर आहे. तिथे ना खूप छान मस्त वातावरण आहे, अगदी मनाला प्रसन्न वाटतं तिथं गेल्यानंतर. पूजाला पुढे बसवलं, त्यामुळे ती पुढचं शूट घेते. तिला आहे ना बऱ्याच दिवसांपासून कुठेतरी फिरायला जायचं होतं, पण लांब काही कुठे जाता येईना आम्हाला, म्हणून मग म्हटलं चला इथल्या इथेच तिला फिरवून आणू. आणि आजचं वातावरण पण खूप छान होतं, अजिबात ऊन नव्हतं. पाऊस येतो ना त्याआधी कसं वातावरण होतं, आभाळ भरून येतं तसं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस काही झाला नाही. सागरदादाचीच एर्टिगा आहे, तर त्याच्याच गाडीमध्ये आम्ही कायम कुठेही फिरायला जातो आणि आमच्यासोबत तो असतो, त्यालाही खूप आवडतं फिरायला. आजूबाजूला छोटी छोटी डोंगर दिसत आहे, निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे ना इथे बरेच जण येतात फिरायला, फोटोशूट करायला. आम्ही लहान असताना आमच्या स्कूलच्या सहलसुद्धा यायच्या इकडे तळ्यातल्या भैरवनाथाला. खूप मज्जा यायची लहानपणी, पायी पायीच यायचो तेव्हा आम्ही. उतरा उतरा पटापटा.
छान वाटतंय ना?
किती गार हवा आहे, किती छान वाटतंय.
वाटतोय ना?
हा अंशू, चला चला चला.
आलो आता आम्ही.
हा
माझी चप्पल कुठं ठेवली मामाने?
तू आणली का? अरे बापरे, आज मावशी आणि अंशू सेम सेम झाल्या. टेरस टेरस जायचे म्हणते आता. टेरस कुठे आहे?
डोंगरावर जायचंय का?
हा टेरस नाही इथं, ते डोंगर आहे.
डोंगरावर, तो तिकडं डोंगर आहे, तिकडे जायचं ना टेकडीवर.
टेकडीवर जायचं, टेकडीवर.
किती लोक
टेरस नाही टेकडी म्हणायचं.
पाय ना किती लोक गेले टेकडीवर. टेकडीवर जायचंय अंशूला.
आपल्या नाही ना कोणी?
तुझी चप्पल कुठे अंशू? आणि मग डोंगरावर कसं काय जायचं? काटे आहे तिकडं. तू आणायची ना चप्पल. चल. चला, मंदिराचं काम चालू आहे रे.
चला मंदिरात.
आलोय आता आम्ही इथे आणि मंदिराचं काम चालू आहे.
वातावरण किती छान आहे.
वातावरण छान आहे.
सगळीकडे हिरवळ आहे.
फिरायचं होतं ना तुला?
हा ना, मला
पूजाला फिरायचं होतं ना? आलो मग फिरायला.
भैरवनाथाला. काल म्हणत होती गोंदेश्वरला फिरायला घेऊन जाते तुला.
मंदिराचं आहे ना बांधकाम चालू आहे. भव्य असं मोठं बांधकाम आहे. अजून काही पूर्ण झालेलं नाही आहे, थोडंसं बाकी आहे. तर तुम्हाला सर्व दाखवते. पूजाची आणि पूजाच्या मामीची मस्ती चालू आहे, दोघींच्या गप्पा गोष्टी. आता चला पुढे मंदिरात तुम्हाला दाखवते आणि देवाचं दर्शन पण घेऊ. तर हे मुख्य ठिकाण आहे भैरवनाथ महाराजांचं आणि जे गावामध्ये मी दाखवते ना ते पण भैरवनाथ महाराजच आहे.
या बघा कसं नारळ फोडताय.
घेतलंय खायला, पहिले देवाला ठेवत आहे.
आतमध्ये सागरदादा दर्शनाला गेलेला आहे. आतमध्ये श्रेया जात नाही दर्शनाला, त्यामुळे मग त्यानेच पूजा करून घेतली. आम्ही सर्वजण बाहेरच थांबलो, बाहेरून दर्शन घेतलं. आणि चला आता इकडे बाजूला मावशी, मामा, सर्व फॅमिली आलेली आहे. आज तर तुम्हाला सर्वच जण व्हिडिओमध्ये दिसतील. तर इथे बाजूला आहे ना गाड्या लावलेल्या आहे सर्वांनी. मंदिराच्या अवती भोवती छोट्या छोट्या टेकड्या, डोंगर आहे आणि जणू निसर्गाने हिरवा शालूच पांघरलेला आहे. अगदी हिरवळी हिरवळी दिसते. मावशीची सोनमूल फोटोशूट करताय.
ऋतू नाही आले का? थांब, बाळाला पाहू दे. बाळाचा पाळणा, बाळाची झोळी. बापरे, बाळ झोपलंय. काय का अंशू, बाळ बघितलं का तू? बाळाची मम्मी पप्पा काही फोटोशूट करायला आले का? बरं झालं. मामा मामी आले. हा, तुला पाहायचं? ए, आमच्या अंशूला बाळ पाहायचंय ग. ए, अंशूला दाखव ग. झोपलंय बघ, पाय झोपलंय. किती भारी आहे ग बाळ, किती छान छान क्यूट क्यूट आहे ग. झोपलं ना? दिसलं ना?
तिच्या असंच पाण्यातून फोटो काढायचं.
चला, सिया झोपलेली आहे छान. आता आम्ही इथे मावशीचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. माझ्या मावशीचा वाढदिवस आहे, तर मावशीच्या पाया पडते.
धर पेढे पण घे.
चला बरं पटकन. एकदा तुम्ही एकदा वाढदिवस करून घ्या, तेवढे नंतर बसा.
आताशी झाली.
ए बापू बापू बापू.
लवकर येणार होते, तुमच्यामुळे एवढा उशीर झाला.
माझं नाही आवरेल होतं, यांचा विचार, यांचा आवरेल नव्हतं.
आपण तिकडं जाऊन आमचं करू खेळून.
फोटो काढ असाच आमचा सगळ्यांचा फोटो पण काढ.
ए चला इकडे सर्व.
बसू दे ना सगळ्यांना.
मस्त एन्जॉय करायला आले सर्वजण.
बड्डेला आलोय, बड्डेला.
इकडे बघा सगळ्यांनी.
मोना जा मागे.
कोण आहे जलवा?
ए आता बाबाला पटपटा.
माझ्या 4 नंबरच्या मावशीचा आहे ना बर्थडे होता, त्यामुळे मग आम्ही सर्वजण इथे आलो आहे. मावशी बोलली की आपण तळ्यातल्या भैरवनाथ महाराजांच्या तिथे जाऊ, बर्थडे सेलिब्रेशन करू. आणि सर्वजण एकत्र आल्यानंतर खरंच खूप मज्जा येते ना. महिन्यातून एकदा दोनदा या ठिकाणी सर्वजण येतात, मस्त डबे आणतो आम्ही, खाऊ आणतो, जेवण करतो. आज तर आम्ही मस्त इथे पाववडे तळणार आहे गरम गरम. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमची फॅमिली एकत्र आल्यानंतर तुमच्याकडे जास्त मसाले भात आणि पाववडाच होतो, कारण फॅमिली मोठी असते, हे पदार्थ करायला सोपे पण असतात आणि सर्वांच्या आवडीचे पण आहे आणि वातावरण छान होतं, त्यामुळे गरम गरम पावडे खायची मजाच वेगळी आहे. बऱ्याच वेळेस मला कमेंट्स यायच्या की ताई मस्त शेतामध्ये जाऊन मसाले भात करा, पाववडा करा, तर आज हे तुम्ही शेतच समजा, खूप भारी वाटतं इथे आल्यानंतर. आता मावशीचा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, तर सर्वांनी तिचं औक्षण केलं आणि केक कापायचा आहे, तर आता आम्ही सर्वजण केक कापू.
Happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you.
मावशीचं नाव चंद्रकला, पण आम्ही सर्वजण चंदा मावशी असंच म्हणतो. मावशीला पण 3 मुली आणि 1 मुलगा. आणि पल्लवी मावशीची सूनबाई तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आत्ताच तिला मुलगी झालेली आहे, म्हणजे 2 महिने झाले, तर ती माहेरी होती आणि आता आलेली इकडे सासरी. आणि आमचे आधारस्तंभ आमचे मामा, मामांनी सर्व फॅमिली अशी एकत्र बांधून ठेवलेली आहे. सर्व बहिणी भाचे सर्व एकत्र आल्यानंतर मामांना खूप छान वाटतं.
आशू इकडे ये, मैदानात खाय.
तुझे पेढे वाटले का?
हा वाटले.
राणीने वाटले ना. पेढा देऊ तुला? घे ना मग, घे, खाय खा.
काय हो काय
तेजू, एवढा केक <laughs> तिकडे दे, दाजींना दे.
जास्त खाऊ नका बरं का.
अहो जास्त नाही खाते, पण तुम्ही काय खाऊ राहिले?
खांबाय बरं आमचं काय.
नाही नाही, खा तुम्हीच खा. एवढा का दाजींना केक?
खाऊ द्या ना, बारीक झाली.
<laughs>
मोठा पाव आणायचा, हे छोटे लय तळावं लागत आहे.
छान आहे ना? आज सर्व फॅमिली एकत्र खूप दिवसांनी.
चला मावशी, इथं लय पाणी कमी 10 नंबर नको.
मावशीचा बर्थडे खूप छान झाला इथे.
मावशीने सर्वांसाठी इथे मस्त मसाले भात बनवून आणलेला होता आणि पाव इथेच तळणार आहे आम्ही, कारण पाव गरम गरम खायला छान वाटतं ना. पण निसर्गाचा सर्वांना आनंद घ्यायचा होता, फोटोशूट करायचं होतं, म्हणून आम्ही थोडासा एन्जॉय करत होतो बाजूला. मिस्टर आणि मी आम्ही दोघांनी पण इथे फोटो काढले. आम्ही कुठेही फिरायला गेलो ना तर अंशू जास्त माझ्यासोबतच राहते. तिची मम्मी पप्पा पण तिकडे बाजूला फोटोशूट करताय, तर तिचे केस ना वाऱ्याने उडायचे, त्यामुळे ती सारखी डोळ्यावरून केस बाजूला करायची. नंतर मग माझ्या लक्षात आलं, तिचे केस मी हाताने धरून ठेवले आणि मग आम्ही फोटो मस्त काढले. पूजाने आम्ही सर्वांनीच फोटोशूट केलं. आणि हे बघा आपले सागर दादा आणि अर्चना.
ए, अगं पडशील पडशील, ए, अगं चालली. अरे काय आहे? तुझ्या बायकोला ताकद नाही का पळायला?
पाय ना, अरे 18 वर्षाच्या बाईला 34 वर्षाच्या बाईने हरवलं. अरे आपलं रक्त लोणावडीच आहे.
लोणारवाडीच.
अरे ताई तुम दोघे
ए अरे मला येईल का?
म्हणल्यावर सोड म्हणते आणि दोन दुसऱ्याला सुटत त्या तीन राहिला कुठं?
पाहायचे ना.
हे माता दी तू गळाली.
तुला एक सांग का, याच्यात अमरनाथ लय जोरात होता ते एवढ्या
सगळ्यात खतरनाक मा बहिणी रेकॉर्ड ब्रेक.
येणार आहे याच्यात ना असं एक नाही आहे.
हे बद्रीनाथ केदारनाथला हे नाही, फक्त वन मॅन शो आर्मी
घेऊन जाय.
बद्रीनाथ केदारनाथ नाही, तिने गोरताची खांद्यावर घेऊन केलं.
चला आता आहे ना पावडे तळायला कढई ठेवली, तेल तापलं आणि मी चालले.
ये पावडे खाऊ खाऊ पळवाना यांना, पावडे खाऊ खाऊ.
तुलाच आवडतो पावडा.
हा पावडे कमी खा, जे हरले त्यांनी.
चला आता मी तळायला जाते.
काय बनवलंय ते? कोशिंबीर छान आहे, मस्त.
इथेच बाजूला शेगडीवरती कढईमध्ये तेल गरम केलं, पाववडे तळायला सुरुवात केली मी. मामी, मावशीची मुलगी आणि वैशू मावशी बसलेली तळायला. बऱ्याच ताईंना माहीत नाही ऋतूची मम्मी कोण, तर वैशू मावशी माझ्या शेजारी बसलेली, पाववडे तळते आणि मी सोडते.
मस्त इथे गरम गरम पाववडे तळते मी. सर्वांनी खायला या. आमच्याकडे गरमागरम पाववडा स्पेशल, आमच्याकडे मसाले भात पाववडा.
स्पेशल मसाले भात आणि पाववडा.
आधीच सांगितलं सर्वांना.
हे पाय, ही एक डॉन इकडे मसाले भात मिक्स करतीये.
सर्वजण आता इथे चिल्लर पार्टी बसलेली जेवायला. मोठी माणसे, दादा, काका, मामा, मिस्टर, सागर भाऊ, बाकीचे माझ्या मावशींचे मुलं ते पण येणार आहे. तर सर्वजण इथे जेवताय. एका साईडला पावडे तळतोय आम्ही. जया सर्वांना वाढते. घरूनच कोशिंबीर आणि मसाले भात केलेला होता. संध्या मसाले भात काढून देते. राहुल दादा तुम्हाला दिसत नाही, कारण त्याला आहे ना संध्याकाळी पार्सल द्यावं लागतं कुरिअर सेंटरमध्ये आणि जिमला पण जावं लागतं, त्यामुळे मग तो काही आला नाही. अजून माझी 5 नंबरची मावशी भारती मावशी, ती पण आलेली नाही आहे. तिची तब्येत जरा बरी नाही आणि तिची सून गायत्री, तिला यायचं नव्हतं, प्रॉब्लेम असल्यामुळे ती पण आली नाही. तर त्या दोघी घरीच थांबल्या. मावशीचा मुलगा येणार आहे थोड्या वेळाने, गौरव दादा पण येणार आहे. सागर भाऊला कोशिंबीर खूप आवडली असं तो बोलतोय सर्वांना. आणि इकडे शुभमचे काही फ्रेंड आलेले, मामा मावशींचे मुलं, ऋतूचे मिस्टर पण आलेले होते. ऋतू पण आली होती. 6:30ला तिचा जॉब सुटला ना, त्यानंतर ते दोघे पण आले इकडे.
बसला का? <laughs> कॅन्डल लाईट डिनर चालू आहे तुमचं. <laughs> स्कूटी लाईट डिनर आहे, स्कूटी लाईट डिनर.
झालं, हे बघा, हा धुतले, संपले पाव तळायचं काम करतोय. पाव थोडे उरले, अंधार खूप पडलाय.
अन्नाला डबा काहीतरी घे बर का, 2 पाव आणि मसाले भात घे. तुम्ही तिघच राहिलाय ना आता जेवायला? आजी जेवण झालं का?
कोशिंबीर टाकू का?
नाही ग.
नको.
बाबा, या दोन काय
या जेवायला सर्व. मस्त पाववडा गरम गरम.
गरम आहे का पाववडा?
मिरची कुठे? मिरची आमच्या ना, मिरची आण ना.
100% हो.
अरे काय आहे, निघा ना, अंधार पडलाय.
तिचा जीव माझ्यात अटकलाय. हळूहळू जाय बा.
हळूहळू जाय. अंशू बाळा, चला आता बस गाडीत, आपल्याला जायचं. चला चला, आता आम्ही निघतोय. 8 वाजले, अंधार अंधार झालाय.
ए, उठा. अर्चना गेली आता.
संध्या, अंशूला घे ना मध्ये. मी कुठं बसू?
आता पुढं बस ना.
थांब, पुढं बसू आपण.
ए, ये थांब ना आता, तिला काय जागा आहे का बसायला? ए अरे बस ना.
पूजा पूजा.
काय रे?
अरे सरक ना.
बस ग.
सरक रे, मला बसू दे. ए, उभ्या राहा ना गडी.
गर्दी गर्दी झाली आहे. अंशू थांब, मी बसते, मग तू बस मांडीवर.
रात्रीची वेळ झालेली होती, 8 सव्वा 8 वाजले होते आम्हाला तिथून निघायला. आता आम्ही घरी चाललो आहे. पुढे स्कूटीवरती अर्चना आणि तिच्या पाठीमागे जया बसलेली आहे, त्यांच्या मागे आमची फोर व्हीलर चाललेली आहे. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.